Ramakrishna Hari Vitthal Keshav. बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम आहे की सर शरीरावरती किंवा चेहऱ्यावरती वांग आहे आणि हा वांग जाण्यासाठी घरगुती उपाय काय करायचा. अनेक उपाय केले परंतु वांग काही जात नाही. मीही वांग याच्यावरती व्हिडिओ अगोदर अपलोड केलेला आहे, तो प्रत्येकाला सूट होईल असं नाही. मग तो व्हिडिओ ज्यांना सूट झाला आहे भाग्यवान आहेत ते, परंतु ज्यांना त्या उपायाने फरक पडलेला नसेल अशी काय कमेंट्स आणखीन आलेली नाही आहे. सर्वांनी सर आम्हाला फरक पडला अशाच कमेंट्स केलेले आहेत. तर हा दुसरा साधा सोपा मी उपाय सांगू शकतो. फक्त वांग बरं का लक्षात ठेवा, तो कुठेही असेल, इथे असेल किंवा शरीरावरती कुठल्याही भागावरती उन्हामध्ये सातत्याने ज्या स्त्रिया पुरुष त्यातल्या त्यात स्त्रिया उन्हामध्ये ज्यांचा जास्त संपर्क येतो, काम करण्याचा प्रसंग येतो, किंवा ज्या स्त्रिया अतिशय नटण्यासाठी वेगवेगळे केमिकल्स वापरतात त्वचेवरती, तोंडाला वेगवेगळे फेसवॉश असतील किंवा वेगवेगळे काही स्क्रब्स असतील, हे जे वापरतात त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तर काय करायचं आहे ते मी सांगतो अगोदर. वांग जर तुम्हाला पूर्णपणे घालवायचा असेल तर प्रथम चेहरा स्वच्छ धुवून त्या चेहऱ्यावरती जिथे वांग आहे, समजा इथे आहे आपल्याला वांग किंवा या ठिकाणी आहे किंवा या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी प्रथम 4 ते 5 दिवस कंटिन्यू सायंकाळी झोपताना, हे महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय ते नीट लक्ष द्या. करंज तेल मिळतं हे मेडिकलमध्ये, करंज तेल असेल, ते नाही मिळालं तर बदामाचं तेल असेल, ते नाही मिळालं, हे सर्व मी ज्या वस्तू सांगतोय काय हे पर्यायी सांगतोय. मोहरीचं तेल, ह्या तिन्ही तेलापैकी जरी तुम्हाला तेल नाही मिळालं तर एरंडीचं तेल. हां, काय काय सांगितलं लक्षात ठेवा. आता एक म्हणजे सांगितलं करंजाचं तेल पहिल्यांदा, ते नाही मिळालं मोहरीचं तेल, ते नाही मिळालं बदामाचं तेल. हे लक्षात येतात ना तुमच्या गोष्टी. ते नाही मिळालं म्हणजे हे जे सांगितलेलं मी जे आहे, एरंडीचं तेल वापरा, नसेल तिळाचं तेल वापरा, आणि यातलं कोणतंच नाही मिळालं तर खोबरेल तेल तर सर्वांच्या घरी असतं, ते खोबरेल तेल त्या भागावरती लावायचं. सायंकाळी झोपताना त्या भागावरती लावूनच झोपायचं. आता त्यातल्या त्यात मी आवर्जून सांगू इच्छितो, सर्व तेलं मी सांगितली, परंतु यामध्ये जे एरंडीचं तेल आहे लक्षात ठेवा आणि करंज तेल आहे, त्यापैकी या दोहोपैकी कोणतं तरी एक तेल मिळवण्याचा प्रयत्न करा. आणि ही तेल करंज ही वनस्पती आहे, आलं का लक्षात? बऱ्याच जणांना तेच कळलं नाही, एरंड कळतंय सर्वांना, परंतु करंज म्हणजे काय सर? तर करंजाचं झाड असतं आणि जवळजवळ सावलीसाठी प्रत्येकाच्या दारामध्ये असतं. ह्या करंजाला बिया येतात, लक्षात ठेवा. नाही तेल मिळालं तर करंजाच्या बिया बाजारामध्ये, खेडेगावामध्ये विकण्यासाठी येतात, लक्षात ठेवा. सर्व सीझनमध्ये येतात, परंतु तेल हे मिळतं. आणि हे 5-7 दिवस ते तेल लावलं एरंडीचं किंवा करंजाचं तेल की पुन्हा काय करायचं आहे, ते करंजाचंच बीज हे घ्यायचं आहे आणि हे करंजाचं बीज वरचं पूर्णपणे त्याच्या साल्ट काढून टाका, नाही काढलं तरी सुद्धा चालतंय, उगळताना ते जातच. ते एक तासभर पाण्यात भिजत ठेवायचं चांगलं. करंजाचं बी, एकच बी फक्त, आणि ते करंजाचं बी दुधामध्ये असं गोठायचं आहे, म्हणजे उगाळायचं आहे, दुधामध्ये उगाळायचं आहे, पाण्यामध्ये नाही, लक्षात ठेवा. थोडंसं दूध टाकून त्या दुधामध्ये ते उगाळायचं आहे. करंजाचं बी सांगतोय मी. आणि ते पूर्णपणे उगाळून झालं, करंजाचं बी पूर्णपणे उगाळून झालं एक ठराविक भाग, की 7 दिवसाच्या पुढे त्या करंज बी दुधात विरघळलेला जो लेप तयार झालेला आहे आपला चांगला, म्हणजे पेस्ट तयार होईल अशा पद्धतीनं ती पेस्ट दररोज सायंकाळी झोपताना लावायची, त्या भागावरती लावायची. एक तास 2 तास राहील, अशा पद्धतीनं पाहायचं. 6 वाजता लावली सायंकाळची तरीसुद्धा चालतंय आणि तुम्ही बाकीचे सर्व कामं तुम्ही करू शकता. आणि एक 2-3 तासानंतर ते लावलेलं कोमट पाण्याने, अतिशय थंडही नसावं अतिशय गरमही नसावं, अशा पाण्याने पूर्ण चेहरा धुवून टाकायचा. फक्त काळजी एवढी घ्यायची की ते डोळ्यामध्ये त्याचा अंश जाऊ नये, डोळे झाकूनच पूर्णपणे. कुठल्याही प्रकारचा साबण वगैरे लावायची आवश्यकता नाही. ज्या दिवशी तुम्ही हा प्रयोग कराल त्या दिवशीच तुम्हाला जवळजवळ 25% परिणाम झालेला दिसेल. आणि कंटिन्युअस जर 21 दिवस तुम्ही हे केलं, कमीत कमी 7 दिवस करणं आवश्यक आहे, आणि 21 दिवस जर केलं तर हा चेहरा जसा स्वच्छ दिसतोय तशा पद्धतीनं तुम्हाला तुमचा चेहरा व्यवस्थितरित्या वांग पूर्णपणे शरीरावरचा तुमच्या नाहीसा होईल, कुठल्याही प्रकारचा डाग राहणार नाही. अगदी साधा सोपा व्हिडिओ मी स्त्रीसाठी, पुरुषांसाठी, दोघांसाठी, मुलींसाठी आणि त्यातल्या त्यात ज्यांचं वय झालेलं आहे, ज्यांना उन्हामध्ये कामे करावे लागतात अशा माझ्या लेकरांसाठी, नातींसाठी असेल, मुलींसाठी असेल, हा व्हिडिओ मी अपलोड केला. भगवंताचं ज्ञान आहे, माझं काही नाही याच्यामध्ये. आवडलं नाही आवडलं स्किप करा आणि पुढे चला. आलं का लक्षात? उगीच कमेंट्स बॅड करणे, वास्तविक पाहता त्या कमेंट्सची मला देणं घेणं नाही. तुम्ही वाईट कमेंट्स केली, चांगली कमेंट्स केली तर माझ्याकडून हातच जोडलेले असतात, कारण हाताची पाची बोटं सारखी नाहीत ना. कुणाला आवडेल कुणाला नाही आवडणार. प्रत्येकाला आवडावाच अशी मी मूर्खासारखी अपेक्षा करत नाही. आणि भगवंतानी तशा पद्धतीनं देव आहे हे सर्वांनाच मान्य नाही ना. त्यात काही व्यक्ती असेही आहे की बिना आईवडिलांचे त्यांचा जन्म झालेला आहे आणि ते आपले गुण दाखवल्याशिवाय राहत नाही. चरणी त्यांच्या अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.